श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागे व्हा आणि या 3 शक्तिशाली शब्दांचा जप केला तर तुम्हाला चमत्कारिक परिणाम जाणवतील. ही वेळ पहाटे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत आहे. हा संपूर्ण वेळ खूप शक्तिशाली आहे. तुम्ही कधीही झोपण्यात हा वेळ वाया घालवू नये. ज्यांनी आयुष्यात काहीही साध्य केले आहे त्यांनी निश्चितच त्यांच्या ब्रह्ममुहूर्ताचा योग्य वापर केला आहे. म्हणूनच हा वेळ उपयुक्त बनवा. यावेळी तुम्हाला झोप येत नाही. जर तुम्ही झोपलात तर तुम्ही निश्चितच बरेच काही गमावता. तर काय करावे? ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागे व्हा आणि या 3 शक्तिशाली शब्दांचा जप करा. एक छोटीशी दिनचर्या. मी जास्त काही सांगत नाही. या खूप लहान गोष्टी आहेत. मी त्यांचा एकदा अभ्यास केला, ते पुन्हा ऐका. यावेळी देवी सरस्वती तुमच्या जिभेवर बसते. यावेळी तुम्ही काय करावे? ती वेळ 3:20 वाजल्यापासून आहे. 3:40 दरम्यानच्या या 20 मिनिटात तुम्ही स्वतःला जे काही बोलता ते खूप मौल्यवान असते. आई सरस्वती तुमच्या जिभेवर बसते आणि ती गोष्ट तुमच्या आयुष्यात लगेच फलदायी होते. तर काय करावे? आणि मी निश्चितपणे म्हणते की हे शक्तिशाली शब्द तुमच्या आयुष्यात खूप काही करू शकतात. बरेच लोक कठोर परिश्रम करूनही गोष्टी मिळवत नाहीत. जेव्हा ते म्हणतात की ते खूप कष्ट करतात, पण त्यांना त्या गोष्टी मिळत नाहीत. त्यांना एखाद्याला भेटून आनंद मिळत नाही. त्यांना चांगली नोकरी मिळत नाही. पैशांची कमतरता असते. आनंदाचा अभाव असतो. गोष्टींचा प्रवाह नसतो. त्यांना आयुष्यात यश मिळत नाही. तर यामागील कारण हे जाणून घेतले पाहिजे की त्यांच्यामध्ये कुठेतरी काहीतरी अडथळा किंवा अडथळा आहे. त्यांच्या जीवनात, त्यांच्या कृतीत, त्यांच्या मनात काहीतरी अडथळा आहे. त्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी आपण विश्वात एक कंपन पाठवले पाहिजे जे आपल्या जुन्या नकारात्मक अडथळ्यांवर मात करू शकेल. तर असे काय केले पाहिजे जे माझे मन बदलेल आणि विश्व देखील बदलेल? हे केले पाहिजे का? ब्रह्ममुहूर्ताचा काळ हा त्याच गोष्टीला सक्रिय करण्यासाठी सर्वात सुंदर काळ आहे. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे विचार कसे सकारात्मक बनवता. मी तुम्हाला हे सांगणार आहे त्यात सर्व गोष्टींचा समावेश आहे. हे फक्त एका ओळीने करता येत नाही. मुद्दा समजून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला कोणत्या सकारात्मक गोष्टी सांगायच्या आहेत? तुम्ही होकारार्थी म्हणावे. ब्रह्ममुहूर्तात जागे व्हा. 3 ते 5 वाजण्याच्या दरम्यान 3:20 ते 3:40 पर्यंतची वेळ सर्वात मौल्यवान आहे. यापेक्षा 5 मिनिटे आधी जागे व्हा. 5 मिनिटे आधी उठल्यानंतर तुम्हाला इष्टदेवता तुमच्या इष्ट गुरु देवला नक्कीच प्रार्थना करा. जर हात जोडून तुम्हाला विमान, ब्रह्मांड किंवा मोकळे आकाश मिळाले तर ते खूप चांगले आहे. जर नसेल तर असे समजा की तुम्ही भगवान शिव किंवा तुमचा इष्ट गुरु यांच्याशी जोडलेले आहात किंवा त्यांच्याशी संपर्कात आहात आणि त्यांच्याशी जोडले जा आणि त्यांच्या चरणी नमस्कार करा. 11 वेळा नमस्कार करा आणि म्हणा, हे प्रभू, माझे नमस्कार स्वीकारा आणि माझ्या भूतकाळातील चुकांसाठी मला क्षमा करा. माझ्या भूतकाळातील चुकांसाठी मला क्षमा करा आणि आता मला माझ्या जीवनात योग्य मार्ग दाखवा. माझ्या विनंतीनुसार हे करा. तुम्हाला 11 वेळा नमस्कार करावा लागेल आणि प्रार्थना करावी लागेल. प्रार्थना करा, कृपया दयाळू व्हा, तुमची दयाळू नजर माझ्यावर ठेवा. नमस्कार करून तुम्ही काय करता? दंडवत म्हणजे प्रणाम. पूर्णपणे पोटावर झोपा आणि असेच डोके खाली करा. पूर्णपणे पोटावर झोपून तुम्ही तुमचे कपाळ देवाच्या चरणी ठेवून गुरुच्या चरणी नमस्कार करा. पूर्णपणे झोपल्यानंतर जेव्हा तुम्ही 11 वेळा उठता तेव्हा खाली वाकून नतमस्तक व्हा. मग तुम्ही पुन्हा उठून नतमस्तक व्हा. मग तुम्ही प्रार्थना करा, प्रभू, तुमची दयाळू दृष्टी माझ्यावर राहो आणि माझ्या मागील चुकांसाठी मला क्षमा कर. आता माझी प्रार्थना स्वीकारा. आता मी जे काही बोलतोय ते स्वीकारा. आता तुम्हाला हे सांगायचे आहे. तुम्हाला काय करायचे आहे ऐका. तुम्हाला ते स्वतःला सांगायचे आहे. या 3 सुवर्ण जगांमध्ये मी खूप भाग्यवान आहे. मी खूप भाग्यवान आहे ते एकच आहे. 4 किंवा 3 म्हणा, उद्देश एकच आहे. मी भाग्यवान आहे. मी खूप भाग्यवान आहे. या भाग्यवानाचा अर्थ काय? तुम्ही विश्वाला एक कंपन दिले आहे की जर माझ्या नशिबात काही नकारात्मक असेल तर ते आत्ताच सुधारले पाहिजे. मी ते दुरुस्त करण्यासाठी सकारात्मक कंपन पाठवत आहे. मी खूप भाग्यवान आहे. मी खूप भाग्यवान आहे हे वाक्य 21 वेळा म्हणा. मी खूप भाग्यवान आहे. मी खूप भाग्यवान आहे. तुम्ही जे काही बोलतात ते विश्वात पसरेल, त्यांचे कंपन होईल. त्यामुळे तुमच्या नशिबात जे काही चालले आहे, जरी ते उलटे असले तरी जे काही नकारात्मक पद्धतीने चालले आहे ते नक्की सकारात्मक होऊ लागेल. याआधी तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुकांसाठी, तुमच्या भूतकाळातील नकारात्मक विचारांसाठी, त्या सर्वांसाठी देवाकडे क्षमा मागितली आहे. त्यानंतर ही गोष्ट तुमच्यासाठी नक्कीच काम करेल. याशिवाय जर तुम्हाला इतर कोणतीही इच्छा मांडायची असेल तर तुम्ही ती देखील मांडू शकता.
जर तुम्हाला ती मांडायची असेल तर तुम्ही ते म्हणू शकता. तुमचे शब्द पुन्हा सांगा, पण लक्षात ठेवा, जसे मी हे 21 वेळा म्हटले आहे तसेच तुम्ही तेही 21 वेळा पुन्हा सांगा. तुम्ही तुमच्या शब्दांबद्दल काहीही बोलू शकता. तुम्ही म्हणू शकता की माझे स्वतःशी संवाद साधण्याचे कौशल्य आता खूप चांगले होत आहे. माझे संवाद साधण्याचे कौशल्य आता खूप चांगले होत आहे. कमीत कमी 21 वेळा एकच गोष्ट पुन्हा करा, पण त्यात जास्त गोष्टी जोडू नका. एका वेळी फक्त एक किंवा दोन गोष्टी म्हणा. मी खूप भाग्यवान आहे आणि मी याआधी जे काही बोललो ते तुम्ही जोडू शकता. तेही 21 वेळा पुन्हा करा. फक्त हे करून पहा, तुम्हाला 3 ते 4 दिवसात चमत्कार दिसू लागतील. तुम्ही जे काही सांगितले आहे ते तुमच्या आयुष्यात घडू लागेल. भाग्यवान जग जेव्हा विश्वात त्याची ऊर्जा मोठी असते तेव्हा ती तुमच्याकडे प्रचंड बदल आणते. म्हणून तुमच्यामध्ये निश्चितच बदल घडू लागतात. नशिबाच्या गाठीत कुठेतरी जे काही अडकले आहे ते त्यातून बाहेर येऊ लागते. म्हणून तुम्हाला एक संधी मिळते, एक संधी. हे उत्तम शब्द नक्की वापरा आणि तुमचे जीवन बदला आणि तुम्हाला नक्कीच परिणाम दिसतील. जर तुम्ही विचारले की तुम्हाला ते किती काळ करायचे आहे तर ते किमान 11 दिवस करा, पण तुम्हाला पहिल्याच दिवशी परिणाम दिसायला लागतील. किमान 11 दिवस करा, तुम्हाला खूप मिळेल, खूप. भक्तांनो, जसे तुम्ही काल ऐकले त्या 20 मिनिटांच्या साधनेने तुमच्या जीवनात ऊर्जा जागृत होते. आज आपण त्या पुढच्या टप्प्यात जाऊ जिथे ब्रह्ममुहूर्तातील प्रत्येक क्षण तुमचे नशीब घडवतो. पहाटेची वेळ, सृष्टीचे श्वास घेणारे क्षण, पक्ष्यांचा पहिला किलबिलाट, मंद वारा आणि विश्व शांत होते. त्यावेळी देवत्व अगदी जवळ असतं. विश्व ऐकतंय आणि तुम्ही म्हणताय मी खूप भाग्यवान आहे. ते शब्द थरथरून निघतात आणि थेट विश्वात स्पंदन निर्माण करतात. जेव्हा तुम्ही 3:20 ते 3:40 या वेळेत जप सुरू करता त्यावेळी तुमच्या अवचेतन मनाचे दरवाजे पूर्णपणे उघडे असतात. ते तुमचे प्रत्येक शब्द शोषून घेतात. ते तुमचे विचार, भावना आणि विश्वास यांना स्वरूप देतात. म्हणूनच त्यावेळी चुकीचे विचारही नकोत, फक्त प्रकाश, फक्त सकारात्मकता. आता कल्पना करा, तुम्ही शांतपणे बसलेले आहात. समोर दीपक पेटलेला आहे, हवेचा सुगंध हलका आहे, डोळे मिटलेले आहेत आणि तुम्ही म्हणताय, हे प्रभू, माझ्या भूतकाळातील सर्व चुका मी स्वीकारतो, मी त्यातून शिकतो, आता मी नव्या प्रवासाला सुरुवात करतो. तुम्ही हे म्हणताच तुमचे मन हलकं होतं, अडथळे विरघळायला लागतात आणि देव म्हणतो, चल आता तुझं कर्म बदलायला सुरुवात कर.
पुढची पायरी कृतज्ञता. ही साधना अर्धवट राहते जर आपण आभार मानले नाही. आता हळूहळू म्हणा, देवा मी जिवंत आहे यासाठी धन्यवाद. माझ्या श्वासांसाठी, माझ्या आईवडिलांसाठी, माझ्या अन्नासाठी धन्यवाद. आज मी जे काही आहे ते तुमच्यामुळे. ही भावना विश्वात अतिशय उच्च कंपन निर्माण करते, कारण विश्वात कृतज्ञतेचे स्पंदन सर्वात शक्तिशाली मानले जाते. जिथे आभार असतात तिथे दुःख टिकत नाही, ते विरघळून जातं, अगदी हिमासारखं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.